हनी ट्रॅपच्या माध्यमातून पाकिस्तानच्या गळाला लागलेला आणखी एक भारतीय आता समोर आलाय. पाकिस्तानी गुप्तहेर महिलेच्या हनी ट्रॅपमध्ये एका कनिष्ठ इंजिनियरला अडकवण्याचं हे खळबळजनक प्रकरण उघड झालंय. मुंबईतल्या डॉकयार्डमध्ये अभियंता तंत्रज्ञ असलेला हा तरुण 35 वर्षांचा आहे. Ravikumar verma असं त्याचं नाव आहे. राज्याच्या दहशतवाद विरोधी पथकानं त्याला अटक केली आहे. Ravikumar verma भारतीय नौदलाची गोपनीय माहिती एका पाकिस्तानी महिला गुप्तहेराला पुरवत होता. त्याच्या संपर्कातल्या आणखी 2 जणांविरोधातही UPA अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. पण हा Ravikumar verma या पाकिस्तानी महिला गुप्तहेराच्या जाळ्यात कसा अडकला, त्यानं कोणती माहिती पाकिस्तानला पुरवली, हनी ट्रॅपचं हे प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. Ravikumar verma ठाण्याचा हा तरुण हनी ट्रॅपमध्ये अडकलाय. 35 वर्षांचा Ravikumar verma मुंबईतल्या डॉकयार्डमध्ये नोकरी करतो. इथं तो कनिष्ठ अभियंता तंत्रज्ञ म्हणून ठेकेदारीवर गेल्या 5 वर्षांपासून नोकरी करतोय. Ravikumar verma अविवाहित आहे. तो ठाण्याचा रहिवासी आहे. कळवा परिसरात त्याच्या स्वतःच्या मालकीचं घर आहे. गेल्या 2 वर्षांपासून तो पाकिस्तानी गुप्तहेर महिलेच्या संपर्कात आला. ही महिला पाकिस्तानी इंटेलिजन्स ऑपरेटिव्ह म्हणजे PIO साठी काम करते. या महिलेनं रविकुमारला प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्याशी मैत्री केली. तिच्या सांगण्यावरून रविकुमारनं भारतीय नौदलातील महत्त्वाची गुपितं व्हॉट्सअपद्वारे पाठवली. ATSच्या तपासात जे उघड झालंय त्यानुसार भारत सरकारनं प्रतिबंधित केलेली अत्यंत संवेदनशील माहिती त्यानं या गुप्तहेर महिलेला पाठवली. त्यानं दिलेल्या माहितीनंतर पाकिस्तानच्या त्याच्या मैत्रिणीनं त्याच्या बँक खात्यात मोठी रक्कम जमा केल्याची माहितीही चौकशीत उघड झाली आहे. त्याला नेमकी किती आणि कुणाकडून ही रक्कम मिळाली, त्यानं आणखी कोणती माहिती दिली आहे, या सगळ्या बाबींचा तपास ATS कडून करण्यात येतोय. रविकुमारनं नोव्हेंबर 2024 ते मार्च 2025 या कालावधीत या महिलेला म्हणजे PIOला व्हॉट्सअपद्वारे भारतानं प्रतिबंधित केलेल्या क्षेत्रातली गोपनीय माहिती वेळोवेळी पुरवल्याचं उघड झालंय. हा प्रकार उघड झाल्यानंतर वर्मा याला 28 मे रोजी कळव्यातून अटक करण्यात आली आहे. सखोल चौकशीनंतर त्याच्या संपर्कातील अन्य दोघांनाही अटक करण्यात आली आहे. दरम्यान रविकुमार हा हनी ट्रॅपच्या माध्यमातून पाकिस्तानच्या हाती लागला होता, पण तो पहिला व्यक्ती नाहीये. मग याआधी पाकिस्तानी हनी ट्रॅपमध्ये अडकलेली कोणती प्रकरणं आहेत त्यावरही ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूया. पाकिस्तानी हनी ट्रॅपची प्रकरणं आपण पाहतोय. यातलं पहिलं प्रकरण आहे कल्पेश बायकर या तरुणाचं. रविकुमारच्या आधी 12 मार्च 2024 रोजी एक प्रकरण उघड झालं होतं. यात प्रतिबंधित क्षेत्राबद्दल गोपनीय माहिती शेअर केल्याबद्दल माझगाव डॉक शिप बिल्डर्सचा कंत्राटी कामगार कल्पेश बायकर याला अटक करण्यात आली.
पाकिस्तानी एजंटनं नोव्हेंबर 2021 ते मे 2023 दरम्यान फेसबुक आणि व्हॉट्सॲपद्वारे संपर्क साधून त्याच्याकडून ही माहिती मागवली. त्याला नवी मुंबईतून ताब्यात घेण्यात आलं. तो 2014 पासून डॉकयार्डमध्ये काम करायचा. हनी ट्रॅपचं दुसरं प्रकरण आहे गौरव पाटील या तरुणाचं. 12 डिसेंबर 2023 गोपनीय आणि संवेदनशील माहिती पाकिस्तानी इंटेलिजन्स ऑपरेटिव्ह म्हणजे PIO एजंट्सना पुरवून त्यांच्याकडून पैसे घेणाऱ्या भारतीय नौदलाच्या डॉकयार्डमधला प्रशिक्षणार्थी तरुण गौरव पाटील याला अटक केली. पाकिस्तानच्या हस्तकांनी हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्याला जाळ्यात ओढलं होतं. पाकिस्तानी एजंटांनी त्याला ते जहाज डिझाईन करणाऱ्या एका कंपनीचे कर्मचारी असल्याचं भासवलं होतं. तो अवघ्या 23 वर्षांचा होता. या आधीचं प्रकरण आहे दीपक शिरसाट यांचं ऑक्टोबर 2020 मधलं. ATSनं नाशिक जवळच्या संरक्षण क्षेत्रातल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या सुविधेतील सहाय्यक पर्यवेक्षक दीपक शिरसाट यांना ISI हँडलरला भारतीय लढाऊ विमानांबद्दल गोपनीय माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली अटक केली. साहित्याची तपासणी करणाऱ्या शिरसाट यांनाही हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आल्याचा संशय होता. तर प्रदीप कुरुलकर या व्यक्तीचं हनी ट्रॅप प्रकरणही मोठ्या चर्चेत होतं. 4 मे 2023 भारताच्या संरक्षण क्षेत्रातली संवेदनशील माहिती पाकिस्तानी गुप्तचरांना पुरवल्याप्रकरणी ATSनं DRDOचे संचालक डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांना यापूर्वी अटक केली आहे. आता या हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्यांच्या रांगेत ठाण्याचा तरुण Ravikumar verma याचंही नाव जोडलं गेलंय. त्याची चौकशी ATS कडून सुरू आहे. या चौकशीत काय खुलासे होतात ते पाहावं लागेल. पण या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.